प्रणाम. थोड्या वेळापूर्वी मी अविनाश जाधव यांच्याकरता राज ठाकरे आपली शक्ती किती प्रमाणात पणाला लावतील किंवा त्यांचं जे वजन आहे ते किती वापरतील असा प्रश्न उपस्थित करून जर अविनाश जाधववर कारवाई केली गेली, त्याला अटक केली गेली, त्याला जर अटकपूर्व किंवा अटकेनंतर लगेचच जामीन मिळाला नाही, तुरुंगात जावं लागलं, तर तो प्रश्न प्रतिष्ठेचा असेल राज ठाकरे यांचा. आणि आता महायुतीला पाठिंबा दिलेला असताना, मोदींना पाठिंबा दिलेला असताना फडणवीस, शिंदे हे वारंवार राज ठाकरे यांच्या शिवतीर्थावर तीर्थप्रसादाला जात असताना जर त्यांच्या एका खंद्या कार्यकर्त्याला एका विचित्र अशा चक्रव्यूहात मुद्दाम पोलिसांनी अडकून आणि एका पार्टीकडून पैसे खाऊन जर गुंतवत असतील आणि त्याला जर राज ठाकरे वाचवू शकले नाही, बाहेर काढू शकले नाही आणि त्याच्याकरता शिंदे आणि फडणवीसांवर दडपण आणू नाही शकले, तर मनसेमधल्या नेत्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता तर येईलच, पण सर्वसामान्य लोकांना देखील असं वाटेल की अविनाशला जर राज ठाकरे वाचवू शकत नसतील आणि शिंदे फडणवीसांना कंपल्सरी करू शकत नसतील, तर मग आता राज ठाकरे यांना हलक्यात घ्यायला सुरुवात केली का शिंदे फडणवीसांनी? तर शिंदे फडणवीसांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर ही रिस्क घेतली की मुद्दामच काही राजकीय ही व्यूहरचना आहे? What ever it is, पण परीक्षा अविनाशची नाही. अविनाश विरुद्ध पुष्कळ वेळाला पुष्कळ प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत, सगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये त्याची भूमिका ही नेहमी अशी असते की मी दुसरा आनंद दिघे आहे किंवा मी आनंद दिघेंचा आदर्श माझ्यापुढे ठेवतो. आनंद दिघे जे जसं करायचे तसंच मी करतो. मग लोकांचं काम करणं असो, लोकांना न्याय देणं असो, कोणी शोषण करत असेल तर त्याला शिक्षा सुनावणं असो किंवा दोन लोकांच्या मध्ये मोठ्या व्यवहारांमध्ये मध्यस्थी करणं असो, मी हा शब्द त्यांनीच वापरलेला आहे, पण मलाही माहिती आहे.
आणि याला ठाकरे अपवाद नाहीत, कुठलेच ठाकरे यालाही अपवाद नाही. जे अविनाशनी काल केलं, त्यांनी काय केलं की दोन व्यापारी त्यांच्यामध्ये 5 कोटीचा सोन्याचा व्यवहार झाला. यांनी 5 कोटी दिले, यांनी घेतले, ते सोनं घेतलं, ते कोणाला विकलं, त्याच्यातून काही पैसे त्याला मिळाले. मग व्यवहारामध्ये, आणि हे 5 कोटी एका दिवशी म्हणजे मी मगाशीच सांगितलं तुम्हाला की हे मुळामध्ये आतापर्यंत 200-300 कोटीचा व्यवहार झाला असेल. आणि हे होत असतात, व्यापाऱ्यांमध्ये व्यवहार होत असतात, बिल्डरांचे व्यवहार असतात, मोठमोठ्या कारखानदारांचे, उद्योगपतींचे आर्थिक व्यवहार असतात, सामान्य माणसांचे देखील असतात, असामान्यांचेच असतात असं सामान्य माणसांचे देखील असतात. आणि याच्यामध्ये दलाली करणं असा शब्द वापरू नका तुम्ही. याच्यामध्ये मध्यस्थी करणं असा एक जरा आपण सोफिस्टिकेटेड शब्द वापरणं योग्य होईल. मी ज्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंकडे काम करत होतो त्यावेळेला अनेक वेळा अनेक उद्योगपती यायचे, चित्रपट सृष्टीतले नट आणि हे तुमचे निर्माते, हे एकमेकाच्याकडे अडकलेले पैसे किंवा याच्याकडून मला एवढे येणार आहे पण तो देत नाहीये किंवा तो देण्यामध्ये डिस्प्यूट आहे, तर बाळासाहेबांकडे यायचे आणि बाळासाहेब मध्यस्थी करायचे. किंवा जर हा माणूस बाळासाहेबांसमोर असं सिद्ध झालं बाळासाहेबांच्या अदालतमध्ये की बाबा या माणसाने याचे देणं हे आहे आणि यांनी सिद्ध केलं की हा माझे 25-50 कोटी 100 कोटी पण असायचे, काय त्याला काय आहे नाही, देणं लागतो. आणि ते जर बाळासाहेबांना पटलं की हा देणं लागतो तर ते त्याला सांगायचे की तू आता एक रकमी नाही देऊ शकत 100 कोटी, सांग मला दर महिन्याला 10 कोटी प्रमाणे देणार आहेस का 25 कोटी प्रमाणे देणार आहेस, आणि ते त्यांचं सेटलमेंट करून द्यायचे. मांडवडी असा शब्द फार पॉप्युलर आहे याच्यामध्ये. दोन गुंडांची एरियावरून भांडणं झाली तरी मी अनेक वेळा पाहिलं, आमच्या डॉक्टर दत्ता सामंतकडे पण असे लोक यायचे. सगळ्याच नेत्यांकडे येतात, राज ठाकरेंकडे येतात, उद्धव ठाकरेंकडे येतात, आदित्य ठाकरेंचं काही मला माहिती नाही, पण राज ठाकरेंकडे पण येतात किंवा आमचा असा असा डिस्प्यूट झाला. अहो आता आपण तर साधे पत्रकार आहोत, सर्व पत्रकारांचा पण हा अनुभव असेल की लोक अनेकदा त्यांच्याकडे येतात आणि म्हणतात साहेब असं असं झालेलं आहे, पैशाचा व्यवहार आहे, बिल्डरनी पैसे घेतले दिले नाहीत, जागा देतो सांगून पैसे घेतले, पैसे जागा देत नाहीये, तर तुम्ही जरा बोला म्हणा, किंवा तुम्ही कुठल्या अमुक एका नेत्याला सांगा. आणि मग त्या बिल्डरला काय माहितीये की ज्यांच्या ज्यांच्यामध्ये उपद्रव शक्ती आहे, उपद्रव शक्ती आहे, असं पद, अशी प्रतिष्ठा किंवा अशी पत ज्यांची आहे की ज्यांचा उपद्रव होऊ शकतो, जे तुम्हाला कुठेतरी त्रास देऊ शकतात, रोखू शकतात, त्या सगळ्यांकडे मला तर असं वाटतं की आजकाल कोर्टामध्ये जाण्यापेक्षा लोक पैशाच्या वसुली करता एखाद्या नेत्याकडे, मंत्र्याकडे किंवा पोलीस अधिकाऱ्यांकडे.
90% मी तुम्हाला सांगू शकतो की पोलीस अधिकारी, PSI, SI, त्यांचे सिनियर इन्स्पेक्टर हे काय करतात, त्यांचा मुख्य धंदा काय असतो? वसुली करून देणं. भाडेकरू आणि घरमालकापासून तर ते बड्या बिल्डरांच्या आपसातल्या डिस्प्यूट पासून तर जर बडे बिल्डर आणि त्यांच्या भाडेकरू SRA सारख्या ज्या स्कीम्स असतात, पुनर्बांधणीच्या, पुनर्विकासाच्या स्कीम असतात, त्याच्यामध्ये पैसे दिलेले असतात, कधी भाडं दिलेलं नसतं, याच्यामध्ये मध्यस्थी करणं हा तर पोलिसांचा मुख्य धंदा आहे. ते पोलीस नंतर असतात, आधी दलाल मध्यस्थ असतात, त्यांच्यात तर दलाली असते. कारण असा जो व्यवहार होतो ना त्याच्यामध्ये साधारणतः काय पद्धत आहे, समजा आता याचे 5 कोटी रुपये डिस्प्यूट आहे, तो डिस्प्यूट जर दोन्ही आहे, दादागिरी, दहशत, सामंजस्य, सामदाम दंडभेद सगळं वापरलं जातं. हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि हे मी साक्षात बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या संदर्भातही बोलतोय की तेही असं करतात. आणि कोण करत नाही, कोणता नेता करत नाही, कोणता मंत्री करत नाही सांगा मला. सगळ्या मंत्र्यांकडे येतात, राणे साहेबांकडे पण असे लोक येतात. मला स्वतःला एक माणूस भेटला की असा असा एक 25 कोटीचा डिस्प्यूट आमच्या सगळ्यांचा मिळून बिल्डरशी झालाय, अमुक झालाय. मी काय करणार, मी पत्रकार आहे, फार तर छापेल, आणखीन काय होणार, छापून कोणी घालली काय दाद देत नाही. तर त्यांनी सांगितलं नाही, तुम्ही जर राणे साहेबांना बोललो तर त्यांच्या एरियातला हा मामला आहे, काय काय त्याला म्हणतात ते मॅटर आहे, मॅटर म्हणतात ते, त्यांच्या एरियातलं मॅटर आहे. त्यांनी सांगितलं तर तो घाबरेल आणि देईल, त्यांना तो नाही म्हणू शकत नाही. नितेशला सांगितलं तरी काम होण्यासारखं आहे. हल्ली बापाबरोबर मुलाचं पण नाव घेतात. तर हे मला तर असं म्हणजे शरद पवारांबद्दल नाही, कारण ते फारच मोठे आहेत त्यामुळे, पण बाकी तर मला कोणी मंत्री, नेता कुठल्याही पक्षाचा असं दिसत नाही की ज्याच्याकडे, अहो नगरसेवक त्यांच्या वॉर्डामधले सगळे डिस्प्यूट सोडवतात आणि ते सोडवण्याच्या हे पण ठरलेलं आहे साहेब, याच्यात याचाही फायदा आहे त्याचाही फायदा आहे, साहेबांनी हे काम एवढं करून दिलं, समजा एक आपण 100 रुपयाचं धरू तो म्हणजे टक्केवारीमध्ये, तर साहेब 15-20% आपण त्यांना देऊ. हे सरळ भाषा आहे, तुम्ही अमक्याचे पैसे वसूल करून द्या 15-20% आणि फारच जर ते प्रकरण गुंतागुंतीचं असेल तर 25%. काही मंत्री मला असे माहिती आहेत आणि पोलीस अधिकारी मला माहिती आहेत, IS की ते 40-50% पर्यंत पैसे घेतात असे सेटिंग करून दिल्यावर. काही जण दोघांकडून घेतात. अरे ज्या वेळेला हे टोळीवाले गँगस्टर बडे बडे फोन करतात ना मोठ्या उद्योगपतींना, व्यापाऱ्यांना, तुम्हाला काय वाटतं ते पोलिसात जातात? नाही जात. साधारणतः भारतातल्याच लेवलवरच्या गुन्ह्यांसाठी ते किंवा डिस्प्यूटसाठी, गुन्हा म्हणूयाच नको आपण त्याला, डिस्प्यूटसाठी जातात. पण नाहीतर मला माहिती की छोटा राजनचा फोन आला, दाऊदच्या टोळीतल्या कोणाचा आला, शकीलचा आला, याचा आला. म्हणून मी अनेक वेळा पाहिलेलं आहे की मोठमोठे बिल्डर, माझ्याकडे मी जे पाहिले ते बिल्डर, ते गणेश नाईकांकडे येते की साहेब ते तिकडून असा फोन आलाय मलेशियावरून, याचा दुबईवरून आलाय, याचा काय अमुक ठिकाणाहून आलाय, ते फोन करायचे माझ्यासमोर.
कुणाला? या सगळ्या लोकांना, जे गँगस्टर निन्या देशांमध्ये बसलेले आहेत त्यांना. आणि गणेश नाईक करायचे म्हणजे त्यांना काय बदनाम करण्याकरता मी सांगत नाहीये, हे कार्य सगळेच करायचे. हे ठाकरेंच्या घरांमध्ये देखील व्हायचं, होत होतं आहे ते पण. अरे गुंडांशी बोललं जातं, कमिशनर लेव्हलवरची माणसं त्या गँगस्टरच्या चीफ, माफिया चीफशी बोलतात की याचा असा डिस्प्यूट आहे. फिल्मी डिस्प्यूटमध्ये पण असे मोठे नेते, मंत्री, मुख्यमंत्री पाहिलेत मी की जे मध्यस्थी करतात, मुख्यमंत्र्यांकडे येतात आणि असे लिबरल मुख्यमंत्री असतील तर ते बोलतात, गुन्हेगारांशी पण बोलतात. IAS officer सुद्धा गुन्हेगारांशी बोलतात याच्या अशा डिस्प्यूटमध्ये पडतात. काही ठिकाणी तर काही म्हणजे बहुसंख्य ठिकाणी हे सगळं करून देण्याचे पैसे पण असतात. गँगस्टरचे जरी फोन आले तरी गँगस्टरला दोन प्रकारची विनंती की साहेब आता सध्या परिस्थिती बरी नाही, जेव्हा बरी होईल तेव्हा देऊ असं त्याला सांगा. पण तो म्हणतो मी गोळी घालीन, तो म्हणतो मी अमुक करीन वगैरे वगैरे, जरा तेवढं माझ्या जीवाला जरा दिलासा द्या. फोन उचलून बोलायचे ते अशा मोठमोठ्या गँगस्टरशी. बरं त्या गँगस्टरचे फोन यांच्याकडेही असतात, यांच्याकडे असतात. मला असं दाखवलेलं आहे मोठमोठ्या नेत्यांनी, हे बघ माझ्याकडे याचा फोन आहे, माझा याकडे याचा फोन आहे, मी आता फोन लावला तो उचलतो कोणी बघ. लोकांना यांनाही हौस असते हे सगळं सांगायची. फोन लावल्यानंतर ते म्हणतात की साहब उसने मस्ती किया है, उसने 100 कमाया है, ये है वो है, वो उसने इसका ये किया. ते पण जस्टिफिकेशन देतात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, कशालाही जसं कोर्टामध्ये दोन्ही बाजूला वकील उभे राहतात, आरोपी आणि फिर्यादी दोघांच्या बाजूने वकील उभे राहतात, तसं ते पण सांगतात सर इसने इतना क्या गाफला किया है, इसने किसी को ये किया है, मेरे को वसुली का ये मिला है. मग ते गँगस्टर आहे ते स्वतःकरता खंडणी मागतात किंवा हे मागतात जसं, किंवा आता कार्यकर्त्या लेव्हलवरचे लोक खंडणी म्हणत नाहीत, त्याला वर्गणी वर्गणी म्हणतात. ते वर्गणी असतेच ना, ती खंडणीच असते एक प्रकारची. हिंमत आहे का तुमची दुकान फोडू असं सांगितल्यावर जी मागितली जाते वर्गणी, ती खंडणी नसते का? आणि ते स्वतःला परत सगळेजण रॉबिनहुड समजतात. ज्यावेळेला त्यांना असं वाटतं की मी सार्वजनिक कार्यात हे करतो, म्हणजे यांचं समर्थन. एक मोठा नेता होता, त्याचं नाव घेतलं तर खळबळ उडेल. त्याला मी म्हणलं साला तू व्यापारी बिल्डर याला बोलवतो आणि त्यांना सांगतो तू माझा गणेशोत्सव आहे, माझा नवरात्रोत्सव आहे, काय क्रिकेटची स्पर्धा आहे, मला काय शालेय साहित्य वापरायचं आहे, मला काय वह्या पुस्तक वाटायचे, म्हणून कशालाही तू त्यांना इतके लाख द्या तितके लाख द्या करतो, तू काय रॉबिनहुड समजतो का स्वतःला? तर तो म्हणाला मी पुण्यात्मा आहे, पवित्र पापी आहे. म्हणलं का? नाही म्हणजे मी श्रीमंतांचे पैसे हिरावून घेतो आणि गरिबांमध्ये वाटतो वगैरे वगैरे. अशी समर्थन पण करतात किंवा मी गरिबांना न्याय देतो आणि ठीक आहे ना, मलाही पक्षासाठी माझ्या सांस्कृतिक जबाबदाऱ्या असतात लोकांच्या, लोकांना मदत करावी लागते. ते मला सांगितलं की लोक हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करतात. बरं, छोट्या हॉस्पिटलवर विश्वास नाही, मोठ्या हॉस्पिटलला ऍडमिट करतात. त्या हॉस्पिटलचं बिल चालू होतं आणि ते लाखात जातं. माझ्याकडे येतात, ते म्हणतात हॉस्पिटलवाल्याला सांगा की एवढं बिल आम्ही काय देऊ शकत नाही, 15 लाख बिल झालंय, आम्ही फार फार तर इकडून तिकडून सगळं गोळा करून 5 लाख देऊ शकतो, 10 लाख माफ करायला सांगा. तर 15 लाखात 10 लाख माफ कर सांगणं, ते करतात नेते लोक फोन की साहेब बघा, डॉक्टर साहेब बघा, ते बरं त्याने ऐकलं नाही तर त्याला असं सांगतात की ते मागे तुमच्या हॉस्पिटलमध्ये ती एक बाई मेली होती किंवा ते पोरगा मेला होता, त्यावेळेला तुमच्या डॉक्टरला विरुद्ध कंप्लेंट आली होती, मी तुम्हाला फोन केला होता, आठवतं का तुम्हाला? मग त्यावेळेला तुमच्या रिक्वेस्टवरून मी इथे काय प्रकरण त्या लोकांना वाढवू दिलं नाही. म्हणजे त्याही प्रकरणामध्ये यांनी 2-5 लाख रुपये त्यांना देऊन ते त्यांचं तोंड बंद केलेलं असतंच, पण असं मग आठवडी पण देतात. अनेकदा यांच्याचकडे, या नेत्यांकडे आरटीआयचं पथक असतं, आरटीआय टाकतात बिल्डर विरुद्ध, याच्या विरुद्ध. आणि महापालिकेतले अधिकारी तर हल्ली असे धमाल झाले, ते स्वतः आरटीआय बनवून देतात. पोलीस अधिकारी, महसूल खात्यातले अधिकारी, एक्साईज खात्यातले अधिकारी, महापालिकेतले सर्वात जास्त, ते जर बराचसा वेळ कशात घालत असतील तर आरटीआय बनवतात, आरटीआय ऍक्टिव्हिस्टला देतात, म्हणतात ही कंप्लेंट अशी अशी करून आमच्याकडे कर. ती कंप्लेंट आली की त्या बिल्डरला बोलून घेतात किंवा व्यापाऱ्याला बोलून घेतात किंवा त्या धनाढ्य माणसाला बोलून घेतात, सांगतात तुझ्या विरुद्ध ही आरटीआयची अशी अशी कंप्लेंट आली. ते कंप्लेंट याने याच्याकडे आलेल्या फाईलमधूनच काढलेली असते, त्यामुळे ती खरीच असते, त्यांनी उल्लंघन केलेलंच असतं. शेवटी असेच काही ते पैसे देत नसतात. तर मग सेटिंग होतं. मांडवळी सध्या खरं सांगू का, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठा जर धंदा कुठला चालत असेल ज्याची वाच्यता होत नाही पण अब्जावधी रुपयांची उलाढाल रोज होते, तर तो मांडवळीचा आहे. आता कसं आहे की अविनाशला फोन आला की असं असं 5 कोटीचं प्रकरण आहे. त्याच्या आधी 2 महिन्यापूर्वी पण या लोकांचाच वाद झाला होता, त्याच्यामध्ये ही त्यावेळेला आणखीन मोठं प्रकरण होतं, 20-25 कोटीचं प्रकरण होतं. त्यामध्ये अविनाशने मग कोणाची बाजू बरोबर नाही, म्हणजे हे न्यायाधीश आहेत, स्वयंघोषित आणि स्वयं स्व अपॉइंटेड, सेल्फ अपॉइंटेड असे न्यायाधीश पण असतात हे सगळे नेते. तर मग त्यांनी मध्यस्थी केली होती, त्यामुळे त्याला फोन आल्यानंतर त्याला असं वाटलं की ठीक आहे आपण जाऊया तिकडे, आणि सोडवणं हे तर प्रायोरिटी होतीच, पण ठीक आहे डिस्प्यूटमध्ये. आता कसं आहे म्हणजे रुटीनमध्ये की हा डिस्प्यूट अविनाशकडे आला तर कोणत्याही मनसे नेत्याकडे जाऊ शकतो, अगदी राज ठाकरेंकडे पण जाऊ शकत असतं. पण आता कसं आहे की मोठ्या नेत्याकडे एवढे छोटे 5 कोटी वगैरे हे काय राजसाहेबांकडे न्यायचं किंवा उद्धवकडे न्यायचं किंवा मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे, त्यात फडणवीस असल्या भानगडीत नसतात, मी त्यांना आपलं कॅरेक्टर सर्टिफिकेट देऊन टाकतो. पण भाजपचे बाकी नेत्यांमध्ये पुष्कळ नेते मला माहिती आहेत.
अरे काही तर लोक असं सांगतात, मंत्री, सरकारी अधिकारी, काय मॅटर असेल तर घेऊन या म्हणून महापालिकेचे. काय म्हणतात, काय मॅटर असेल तर साहेब कधी आपल्याला सांगा, आपण मांडोळी करून देऊ वगैरे वगैरे. त्यामुळे 5 कोटी म्हणजे फालतू अमाऊंट आहे ना या लोकांसाठी. तुम्हाला मोठी वाटेल, पण या लोकांसाठी 5 कोटी फालतू आहे. किमान 100 कोटी. मला एका मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की बाबा मी किमान 100 कोटीचं काय देवाणघेवाण असलं मी लक्ष घालत नाही. हे इथपर्यंत ते आहे. तर बाळासाहेबही मध्यस्थी करत होते अशा प्रकारची दोन डिस्प्यूटमध्ये, उद्धवही करत होता आहे, राजसाहेबही करत होते आहेत, सगळेच करतात, कोण नाही करत. इथे कसं माहितीये की काही नाहीच देणं घेणं तरी जाऊन पैसे मागणं म्हणजे खंडणी, काही संबंध नाही. यांनी त्यांचं काही खाल्लेलं नाही, त्यांनी त्यांचं काही केलेलं नाही, यांनी त्यांना काही मदत केली आहे, काही कशाच्याच बदल्यात नाही. असं जर असेल तर मग ती खंडणी, नाहीतर कमिशन. तुमच्या मिशनमध्ये आमचं कमिशन, हे त्यांचं ब्रीदवाक्य असतं. आणि हे कुठल्याही घराणं अपवाद नाही हो, कुठल्याही घराणं अपवाद नाही. शरद पवारांचा मी अपवाद करू इच्छितो, आता करू इच्छितो. पूर्वीचे शरद पवार नाही, तेव्हा इथे मोठमोठ्या उद्योगपतींची मांडोळी करायचीच. पण सगळ्यात जाऊ देतो, मी बोलतो होतो बोलून गेलो असतो. पण सांगायचं असं की अविनाशच्या प्रकरणामध्ये मला असं वाटतं की अविनाशला असं वाटलं असेल की यांचा 5 कोटीचा डिस्प्यूट आहे, तर याच्यामध्ये आपण लक्ष घातलं तर काही ना काही तर सुटतच ना. आणि ते सगळेच नेते करतात. म्हणजे अविनाशच काहीतरी करतो, मग अविनाशला धरून बडवा, असं कशाला? कोण करत नाही असाच प्रश्न आहे. आणि कोण करत नाही या प्रश्नाचं उत्तर 5-10 माणसांच्या वर जात नाही. सगळे करतात, नगरसेवक करतात, हे सगळ्या पक्षांचे पदाधिकारी असतात ना, त्यांना मध्ये पण हे पॉप्युलर आहे. जे ठिकठिकाणी तुम्हाला कार्यालय दिसतात ना, निरनिराळ्या पक्षांच्या शाखा सुद्धा दिसतात ना, तुम्ही जर तिथे जाऊन बसलात ना तर भाडेकरू आणि घरमालक, बिल्डर, सावकार, व्याज, हॉस्पिटल्स, असा कोणता उद्योग नाही. म्हणजे एकाने मला रागाने सांगितलं की महाराष्ट्रातून गुजरे बाहेर जातात, कारण 51 का 52 वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्पेक्टर किंवा त्यांचे प्रतिनिधी निरनिराळ्या खात्यांचे आमच्याकडे तपासायला वर्षभरात येतात आणि 50 येतात, ते साधारणतः वर्षाकाठी आमच्याकडून किमान 1 कोटी रुपये खातात. प्रत्येकाला 1-2 1-2 लाख द्यावेच लागतात प्रत्येकाला, त्याच्याविषयी जास्त द्यावे लागतात. त्या प्रकारचा उद्योग आहे. साधारणतः एक 10-15% तरी पोलीस आपल्या ह्या तुमच्या सरकारी अधिकाऱ्यांना करप्शन करता दिल्याशिवाय तुम्ही धंदाच करू शकत नाही, व्यवसायच करू शकत नाही, उद्योगच करू शकत नाही, व्यापारच करू शकत नाही. स्थानिक गुंडांना एक किमान 5-10% दिल्याशिवाय तुम्ही नाहीच धंदा करू शकत. आणि डिस्प्यूट दोन व्यापाऱ्यांमध्ये झाला की तो डिस्प्यूट कोर्टात जाण्या, कोर्टा जर या उद्योगपतींच्या, व्यापाऱ्यांच्या, लोकांच्या, बिल्डरांच्या भानगडीमध्ये नेत्यांनी बंद केलं ना, मध्ये पडणं ठीक आहे, कमिशन घेतात ते, बरोबर आहे, घेतात, घेतले पाहिजे. मला तर असं वाटतं की तुमचे 50 कोटीचे व्यवहार तुम्ही केले एकमेकाशी, त्याच्यामध्ये एकमेकाशी मस्ती केली, मग द्या ना. ते पक्षाच्या नेत्याला मिळालेले किंवा याला नेत्याला मिळाले ते परत इलेक्शनमध्ये लोकांकडे येणारच आहेत. आता बघा ना, चाललंय इलेक्शनमध्ये मताचा भाव काय चाललाय, मला ग्रामीण भागातलं माहित नाही, पण मुंबई आणि सगळीकडे मताचा भाव सध्या मताला 2000 3000 पर्यंत ऑलरेडी गेला. एका मताला घरामध्ये 5 माणसं तर 15, 20, 25 हजार रुपये येत आहेत लोकांना. हो, कार्यकर्ते त्या मिरवणुकीत जाण्याचे 500-500 रुपये घेत आहेत. हे जे सगळे कार्यकर्ते घरोघरी फिरताना दिसत आहेत त्यांना दिवसाला 1-1 हजार रुपये, 2-2 हजार रुपये मिळतात. हे येत आहेत कुठून? एका निवडणुकीचा एकेका मतदारसंघाचा लोकसभेला, विधानसभेला त्याच्यापेक्षा जास्त असतो, कॉर्पोरेशनला परत त्या प्रमाणामध्ये असतोच. हा अब्जामध्ये जातो किंवा 50 कोटी, 25 कोटी, 30 कोटी, 40 कोटी खर्च होतात. हे 30-40 कोटी जे खर्च होतात ते कुठून जाणार? आता अविनाशची गोष्ट आहे की अविनाश हजार हजार लोकांची आदिवासींची लग्न लावतो. हजार आदिवासी जोडप्यांचं लग्न म्हणजे 2000 लोक, त्यांचे नातेवाईक, 15 ते 25 हजार लोक जेवायला येतात, त्या त्या समारंभाला येतात. त्यांचा खर्च कुठून करणार? वैयक्तिक करणार. अविनाश तर मला माहिती आहे म्हणून मी सांगतो की तो वर्षभरामध्ये किमान माझ्या मते एक 10, 15, 25 कोटी रुपये तो सार्वजनिक कामामध्ये लोकांच्या हिताकरता तो त्याच्याकडे जा तुम्ही, अमुक एक रोगी आहे, पेशंट आहे, त्याला डॉक्टरने अडवून ठेवलाय, सोडत नाही म्हणतो, 10 लाख मागतोय, 15 लाख बिल झालंय हॉस्पिटलचं, तर त्याला फोन करणार किंवा त्याच्याकडे काय पैसे नाही, एक काम करतो मीच 5 लाख रुपये तुला पाठवतो. आता हे 5 लाख रुपये पाठवतो तो आणणार कुठून? कुणीतरी तर द्यायलाच पाहिजे. माझं तर म्हणणं आहे की खंडणी खोरेचा धंदा नाहीच आहे हा. खंडणी म्हणजे काहीही न करता मागितलेले पैसे म्हणजे खंडणी. परवा मी एका मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये बसलो होतो, तर मी बराच वेळ बसलो, तर तो कॉर्पोरेटचा तो जो लायझनिंग मॅनेजर होता तो मला म्हणाला, साहेब आपला चहा पिऊन झालाय, गप्पा मारून झालाय, तर मी असं म्हणणं बरोबर नाही, पण आपण नंतर भेटूया का किंवा रात्री भेटूया? मला काय हरकत नाही, मी निघतो. म्हटलं पण असं तुम्ही मला कधी सांगत नाही की नाही, सुचवत नाही की तुम्ही निघा म्हणून. नाही, काय झालं माहितीये की ते म्हणाले एका पक्षाचे ते काही कार्यकर्ते आलेत, तर आम्ही काही देणं लागत नाही त्यांचा, आमचा काही संबंध नाही आहे, पण त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही आमचे कामगार कॉन्ट्रॅक्टवर ठेवा, आम्ही सांगतो ती स्थानिक त्या झोपडपट्टीतली किंवा आसपासची जी मुलं आहेत ती कामावर ठेवा सगळी. त्यामुळे आमचा प्रॉब्लेम असा आहे की ती पोरं येतात इथे, काय स्थानिक पोरं असतात ती तथाकथित भूमिपुत्र, ते दारू पितात, वेळेवर येत नाहीत, काम करत नाहीत, हे करत नाही, आम्ही त्यांना घ्यायला उत्सुक नसतो. आम्ही त्यांना सांगितलं की या सगळ्यांचा मिळून तुम्हाला अपेक्षित पगार किती आहे, तर त्यांनी सांगितलं की महिन्याला एक 25 लाख रुपये त्यांचा पगार होतो, जर तुम्ही आम्ही सांगतो ती पोरं नेमलीत तर. तर आम्ही सांगितलं की ते 25 लाख रुपये त्यांना देऊन काम होणार नाही, आम्हाला दुसऱ्या दुसऱ्या माणसांना 25 लाख रुपये देऊन बांगलादेशी, उत्तर भारतीय, दक्षिण भारतीय यांना जाऊनही काम करून घ्यावं लागणार आहे. तर ती एक अर्धा मंडळी आहे, त्यांचं म्हणणं असं की ठीक आहे आमच्या पोरांना नेमू नका, पण मग त्यांचा जो अपेक्षित गृहीत पगार आहे 25 लाख, त्याच्या बदल्यात दरमहा तुम्ही 5 लाख रुपये आम्हाला द्या.
तर म्हणे ते झालंय निगोसिएशन, पण ते तुम्ही आज बसलेले असल्यामुळे ते यायला मागत नाही. त्यांचा फोनवर फोन येत आहेत की साहेब आहेत अजून तिथे का नाही, कारण माझ्यासमोर त्यांना लाज वाटत होती, भीती पण वाटत होती की मी काय बिंदास सांगून पण टाकेन, अमका माणूस अमका कारखाना, त्यामुळे मी तरी नाही सांगितलं तुम्हाला. तर असं होतं बरं का पूर्वी. आता हे लेडीज बार वगैरे डान्स बार बंद झाले. मी चुकून जरी गाडी पार्क केली एखाद्या डान्स बारच्या समोर, म्हणजे आता कुठे जरी गाडी पार्क मला करायलाच पाहिजे ना, तर 2 मिनिटात त्या मॅनेजर धावत यायचं आणि म्हणायचं, साहेब तुमची गाडी मी लावू का जरा दुसरीकडे पार्क करून? काय काय झालं? नाही साहेब, तुमची गाडी उभी आहे बाहेर, तर ते गिराईक नाही ना आतमध्ये येते. आणि आहे ते पण पळायला लागले की तुम्ही कुठेतरी भांडाफोड कराल म्हणून. अरे काय नाही, हे घे केली कुठं कुठे लावायची लाव, मला काही इंटरेस्ट नाही. तर हे एक भय, दहशत ही असतेच या लोकांची आणि त्याचा उपयोग ते करतातच. अहो, कॉन्ट्रॅक्ट तुम्ही नाही देऊ शकत. तुम्ही वाळू, सिमेंट, रेती घ्या घरात स्वतःचा बंगला बांधायला, तुम्ही घ्या उद्योग एखादा करायला. नाही आले तुमच्याकडे की ते माथाडी आमचे इतके घ्या, आमचे कामगार इतके घ्या, नाही घेत, काय हरकत नाही. ते नाही मग तुम्ही उत्तर भारतीय बांगलादेशी, आम्हाला दरमहा साधारणतः 25% 20% देतात ते, त्यांचा जो गृहीत पगार आहे. आमची पोरं ठेवूच नका. सगळे नेते जे तुम्हाला दिसतात ना समृद्ध झालेले, 10-10 गाड्या, 10-10 गाड्या आहेत एकेकाच्या घरात, त्या येतात कुठून? हे असंच, याला तुम्ही खंडणी म्हणायचं का काय म्हणायचं ते तुम्ही ठरवा. त्यांचं म्हणणं असं असतं की मग आमच्या एरियामध्ये क्रिकेटच्या मॅचवर आम्ही 25-25 लाख रुपये देतो, दहीहंडीला 50 लाख रुपये लावतो, जेवढी लोक येतात तेवढ्या प्रत्येकाला 2 लाख 5 लाख 2 लाख एका एका दिवसात 5 कोटी खर्च करतो दहीहंडीवर करतात. तो 2 कोटी 5 कोटी 1 कोटी तर सर्रासच होतात. म्हणलं हे सगळे पैसे, आणि खरंच आहे की या प्रकारचे करतात. तर मग त्याच्याकरता जे पैसे आहेत त्याच्यामध्ये एक सोपा मार्ग असा आहे की डिस्प्यूटमध्ये पडायचं. कुठलाही डिस्प्यूट, 2 माणसांचा, 2 संस्थांचा, 2 व्यापाऱ्यांचा, 2 बिल्डरचा, भाडेकरू आणि बिल्डरचा, आणि त्याच्यामध्ये साधारणतः जर एक सेटिंग झालं 15-20% ते त्या मध्यस्थी करणाऱ्या नेत्याला मिळतात, मंत्र्याला मिळतात. आणि लोकही असंच गृहीत धरतात की याची दहशत चांगल्या सत्प्रवृत्त सज्जन माणसाकडे कोणी जाऊन सांगत नाही की आमच्यात मध्यस्थी करा, याचा उपद्रव होऊ शकतो समोरच्याला, अशाचकडे जातात. म्हणून नगरसेवकांकडे जातात, म्हणून TMC BMC याच्या अधिकाऱ्यांकडे जातात. म्हणजे साहेब तुम्ही जरा एक फोन मारा ना त्याला, सर्रास आहे. त्यामुळे अविनाशला असं वाटलं असेल, म्हणजे मुळामध्ये त्या दोघांचा तो 5 कोटीचा व्यवहार आहे. त्यामुळे अविनाश जे म्हणाला मीडियाला, निदान म्हणालाय तो की माझा 5 कोटीशी काही संबंध नाही, ह्याने 5 कोटी घेतले होते ते त्यांनी त्याला परत पण केले होते, सकाळी घेऊन संध्याकाळी परत गेले, मधल्या काळात सोनं विकून त्यांनी त्याचा व्यवहार पण केला. हे काय क्विक, तर तुम्ही विचारच नाही करू शकणार की 25-25 कोटी 50 कोटी सकाळी घेऊन संध्याकाळी परत देणारे माणसं आणि त्याच्यावर व्याज म्हणून 25 कोटीवर 2.5 कोटी देतात एका दिवसात.
तो माहितीये, आमच्या इथे भाजीवाले आहेत ना, त्यांना सकाळी माणसं पैसे देऊन जातात. त्या दिवसाची भाजी आणायला वगैरे त्यांना जे पैसे लागतात ना, एक 500 हजार 500 हजार वगैरे देतात. आणि संध्याकाळी सकाळी 500 देतात आणि संध्याकाळी 1000 रुपये देतात. 500 रुपयाला एका दिवसाला 500 रुपये व्याज, संध्याकाळी 1000 रुपये परत देतात. पण याला परवडतं, कारण त्या 500 रुपयाची आणलेली भाजी ते 2000 3000 4000 विकतात, त्यांनाही 1000-500 सुटतात, जास्त सुटतात, त्यामुळे ते द्यायला तयार असतात. आमच्या इथे खाजगी सावकार मी स्वतः बघतो, तुम्ही येऊन बघू शकता, कुठल्याही बाजारात जा, कुठल्याही बाजारात, तिथे जे रस्त्यावर फुटपाथवर वगैरे फेरीवाले असतात, फेरीवाल्यांपेक्षा जास्त भाजीवाले वगैरे वगैरे, त्यांना सकाळी पैसे वाटत फिरतात लोक, म्हणजे ती खरेदी करण्यापूर्वी, आणि त्या खरेदीवर ते संध्याकाळी तेवढेच पैसे परत करतात त्यांना. आणि अधिक म्हणजे 50 घेतले रुपये तर 100 रुपये परत, कॉमन आहे. त्यामुळे अविनाशला वाटलं असेल 5 कोटीच्या डिस्प्यूटमध्ये आपण पडलो होतो, एक तर त्याला पकडलेलं आहे, त्याची आपली ओळख आहे. त्यांनी सांगितलं की माझं काय हितसंबंध नव्हते त्याच्याशी, ओळख होती, मागच्याही मांडोळी करण्याला मीच गेलो होतो, तर त्यामुळे मला असं वाटलं की त्याला पकडून कशाला ठेवलं तुम्ही. त्याचा आक्षेप फक्त पकडण्याला होता आणि म्हणूनच त्यांनी फक्त थोबाडीत मारली त्याच्या. फार काय मारहाण करून अविनाश जाधव जर मारहाणीला उतरला ना तर समोरचा माणूस अँब्युलन्स मधूनच फक्त जाऊ शकतो हॉस्पिटलला, तो काय असा चालत जाऊ शकतो? तो तर त्याचंही ज्याला मारलं ना त्याचाही व्हिडिओ बघा ना तुम्ही, त्याला माहिती आहे आपलं कुठेतरी चुकलंय, आपण कोंडून ठेवलंय तिथे लोक, हे बरोबर नाही. आणि पोलीसही दीडशाने पोलीस याच्या विरुद्ध केस रजिस्टर करतात आणि किडनॅपिंग याची केस झालेली आहे सांगत नाहीत, हे पण विचित्र नाही का? तर त्याला असं वाटतं बाबा 5 कोटींचं यांचं काय डिस्प्यूट झालं त्यामध्ये आपण पडलो, आता इलेक्शन आहे, ते काही इलेक्शनला काय दरवेळेला काय वरती पैसे मागायचे असतात आपल्याच नेत्याकडे असं नाही, किंवा समोर जो उमेदवार आहे त्याच्याकडे पैसे मागणं काही वेळेला काही स्वाभिमानी नेत्यांना कमी वाटतं, त्यांच्याकडे पैसे मागून काम केलं ते म्हणजे याच्याकडे मी एवढे पैसे दिले याला, द्यावे लागतातच अनेकांना अनेक ठिकाणी. पण तो नेताही बाहेर हल्ली पैसे दिले ना की तुम्हाला काय वाटतं, लोक बोलत नाही, मला कसं कळतं, ते सांगतात ना याची सेटिंग करून दिली इतकी मिळाले, त्याची सेटिंग केली त्याने दिले, निवडणुकीला याच्याकडून आम्हाला. तर नव्या मुंबईत जे बंड झालं ते शमलं कसं, शमलं कसं? नव्या मुंबईमध्ये जे बंड झालं ते शमलं एवढ्या करता की ज्यांनी बंड केलं त्यांना प्रॉमिस झालं की तुमचा जो नव्या मुंबईमध्ये खर्च होईल त्याच्यासाठी 25 कोटी रुपये तुम्हाला दिले जातील. ही सगळी बंड शमतात ना एका रात्रीमध्ये एका संध्याकाळीमध्ये. त्याच्यामध्ये हा पण एक मार्ग असतो की तुमच्या घरातल्या दोघांना आमदारकी दिली जाईल. कुठे पत्ता आहे तुम्हाला? 25 कोटी रुपये तुम्हाला तुमचे खर्च करा तुम्ही तुमच्या एरियामध्ये. अहो, त्या एरियाचा खर्च प्रत्येक, अरे बाबा काय सांगू तुम्हाला, जो जो पाठिंबा देतो ना तो पैसे मागण्यासाठीच पाठिंबा देतो असं चित्र आहे.
उमेदवारांना 50-75 कोटीच्या खाली निवडणूक लढवता येत नाही, निदान शहरात तरी स्थिती अशी आहे. मग ते आणतात, ते असंच मांडोळ्या करण्यामधून पैसे मिळवतात. म्हणजे अविनाशवर खंडणीचा आरोप करणं आणि तो निवडणुकीच्या तोंडावर करणं हा शुद्ध बेवकुफी आहे. म्हणजे खरोखर शिंदे फडणवीसांनी पण एकदा राज ठाकरेंशी तुम्ही जे वातावरण निर्माण केलं आहे ना ते लक्षात घेता राज ठाकरेंच्या एवढ्या महत्वाच्या कार्यकर्त्याला तुम्ही गुन्हा दाखल करू दिलात आणि त्याची वाच्यता करू दिली. पोलिसांनी वन वे करून सेटिंग केलंच असणार काहीतरी. एकच व्हिडिओ रिलीज केला, कारण 10 आहेत त्याच्याकडे आहेत ना अविनाशकडे 10 तुमचे, तर ते रिलीज करा ना. राज ठाकरेंना दुखावलं तुम्ही, राज ठाकरे आहेत ते. माझ्या कार्यकर्त्याला तुम्ही आधीच वातावरण तंग आहे. अविनाश जाधव हा मुळातच या दोघांच्या मनसे आणि शिंदे सेनेमधला डिस्प्यूटचाच विषय आहे. सगळीकडेच आहेत यांचे मनसेचे सगळे नेते आहेतच, कुठेतरी वादावादी आहेच त्यांची, शिवसेनेची, भाजपवाल्यांशी पण आहे त्यांची. त्यामुळे भाजपवाल्यांना पाडून आलेले आहेत ना काही, शिवसेनावाल्यांना पाडले तर भाजपवाल्यांना पाडलेले आहे नगरसेवक म्हणून. तर माझं म्हणणं असं की अविनाशला खंडणीखोर वगैरे ठरवणं या प्रकरणामध्ये हे तर गैरच आहे. आणि अशा तऱ्हेची तुम्ही 10, 15, 25 कोटीचे व्यवहार केले आणि नेत्यांना तुम्ही मिशनमध्ये कमिशन दिलं तर ती काही खंडणी म्हणून देत नाही तुम्ही. खंडणी वेगळी आहे, खंडणीचा गुन्हा वेगळा आहे, तो अविनाश करतो असं माझं मत नाहीये. अविनाशने जे काय केलं ते ठीक आहे, तो मांडवळ करायला गेला हे मला दिसतंय याच्यामध्ये. पण त्या बाईला आणि याला तुम्ही पकडून ठेवलं इलिगली, त्याच्याबद्दलही पोलीस काही बोलले नाही, त्याच्याबद्दल गुन्हा दाखल नाही, हे कसं काय, हे विचित्र आहे. मला असं वाटतं की राज ठाकरे यांनी धरलं पाहिजे. फडणवीस गृहमंत्री आहेत, कसं काय ते लक्ष घालत नाहीत अशा गोष्टीमध्ये, मला आश्चर्य वाटतं. जर राज ठाकरे भडकले ना तर अविनाश करता ते युतीमध्ये सुद्धा काही करू शकतात. हे मी बोलतो एवढं बस झालं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.